पूस धरणमध्ये ६३.०८ टक्के जलसाठा. वसंत सागरचा जलसाठा वाढला. हरितक्रांतीचे प्रणेते महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री स्वर्गीय वसंतराव नाईक यांच्या दूरदृष्टीतून पुसद तालुक्यातील भविष्यातील शेतकऱ्यांना, नागरिकांना सिंचनाकरिता, पिण्याच्या पाण्याकरिता कोणतीही अडचण निर्माण होऊ नये या दृष्टीने पूस धरण वसंत सागरची निर्मिती आणि बांधणी केली. विशेष म्हणजे हे संपूर्णतः मातीचे बांधकाम असलेले धरण आहे. त्यांच्या या दूरदृष्टीमुळे पुसद तालुक्यासह शहरामध्ये कधीही पाणीटंचाई जाणवली नाही हे विशेष. या धरणामध्ये २३ जुलै रोजी येथील जलसंपदा विभागाचे उपअभियंता अविनाश भगत यांनी दिलेल्या माहितीनुसार, धरणामध्ये सध्या ६३.८ टक्के जलसाठा असल्याची माहिती त्यांनी दिली. तर पुढील महिन्यात एक-दोन पावसामध्येच धरण ओव्हरफ्लो होण्याची शक्यताही त्यांनी यावेळी बोलून दाखवली. धरण परिसरात ४९६ mm पाऊस कोसळला असून शेतकऱ्यांच्या सिंचनाकरिता आणि नागरिकांना पिण्याकरिता पुढील काळात या धरणामध्ये मोठ्या प्रमाणात पाणीसाठा उपलब्ध होणार असल्याचेही त्यांनी सांगितले.